शीतल, माऊली मळ्यात गेला का नाही?
काय हो? नाही हो, त्याला ना लग्न दिष्ट लागली काय काय माहिती, आजारी पडलाय, झोपलाय आता तो गोळ्या घेऊन.
आजारी पडला?
हा ना, दिष्ट झाली का काय काय माहिती.
अरे बापरे.
झोपलाय, गोळ्या घेतल्या.
माऊली झोपलाय का हा?
हा, माऊली झोपेली.
अरे ताप येईल त्याला.
हा ना, दिष्ट झाली काय काय.
माऊली, हे लयच ताप येईल त्याला.
हा ना, ताप येईल.
माऊली, बरं वाटत नाही तुला? बरं झोप झोप. अजून काही पांघरून देऊ का तुला?
त्याला ना,
हा बरं थांब,
त्याला संध्याकाळी परत दवाखान्यात न्यावं लागेल.
नाशिकलाच न्यायला लागेल, इथले दवाखान्यात नेऊन काय उपयोग नाही.
हा ना.
बरं चल घरामध्ये, त्याच्या अंगावर एक पांघरून टाक. चल. सुनबाई कुठे?
ती काय झाड राहिली.
हा का, त्याच्या अंगावर पांघरून टाक हं? आणि इकडे ये. सुनबाई, झाडून झालं का नाही अजून तो?
काय हो?
हा झालंय, थोडंच राहिले.
या खुर्च्या आहे ना नीट ठेव ना. बाहेर काला काढून ठेवल्या या खुर्च्या?
ती बसेल होती ना मगाशी सुनबाई.
मग एवढ्या चार चार खुर्च्या लागत आहे का बसायला?
काय ग असे ठेवले एका ते घालून ठेवायचे ना.
आता एक काढायला बसायला काढली तर त्या सगळ्या काढून ठेवल्या अशी.
असे एका ते घालून ठेवायच्या. घे पटापटा झाडून.
मामा, काही आवाज यायला कुत्र इवळण्याचा?
हा हा,
कुत्र इवळण्याचा आवाज येतोय का?
हा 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 हा.
कुठे एक कुत्र एवढं राहिले ग?
ते पाठीमागं जाऊन ते काय बरं, हे बरं पाहून तसंच कुत्र.
पाठीमाग मी इथं कोण आवाज येतोय?
एखादा दगड घे त्याला उसक लांब.
हा ना,
कसं एवढं राहिले पाहिलं ना ते? हा खुर्च्या ठेवत्या.
हा ना.
धर. एका ते कशा घालून ठेवायच्या? काय ग?
काय झालं हो?
हा हा, काय?
ओ मामा, तिकडं हडळ आहे.
कुठं ते?
तिकडं पाठीमागच्या दाराला, पाठीमागच्या दाराला जा तुम्ही.
कुठं? चल बरं. चल ना तुम्ही.
नाही, मला लय लय डेंजर आहे ती.
अरे घाबरू नको तू, घाबरू नको, मी पाहतो एक मिनिट थांब. हे कोणती हाडळ आहे इथं? पाय ग.
पाहू दे ना मला. ए बापू, माऊली जवळच बसली ती.
माऊली जवळ
हो ना, इकडं पाहू ना, ती बोल.
कुठे? अरे बाबू,
नजर लागली काय ना त्याला, आजार झालाय तो.
100% हाडळीचीच नजर लागली त्या माऊलीला.
हा.
जाऊ नका, लय डेंजर आहे.
अगं इकडे तो नवऱ्या जवळ बसली, खुशाल तू लांब तिकडे उभी राहिली.
ए, इकडे ये.
मला भीती वाटते.
होय, हात नको लावू त्याला.
सरक, नवरा जवळ सरक.
होय हा ना.
ए बाई, उठ तिडून.
उठ उठ.
नाही येतो.
हा
माझा आहे तो, माझा आहे नवरा.
तुझा नवरा?
हा.
तुझं काय डोकं फिरलं काय?
माझं डोकं नाही फिरलं, तुम्ही फिरले तो.
ओय, तू उठ, मा नवरा जवळून उठ.
माझा आत्मा 10 वर्षापासून त्या झाडावर राहतोय.
हा हा कोणत्या त्या झाडावर?
हा.
अरे बाबू, तू कशी काय मेली?
मी ती एक लंबी कहाणी आहे.
हा. अरे बापरे, आता?
10 वर्षापासून मी माऊलीला टुळू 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 पाहायची.
हा. बापरे.
माझा आत्मा या झाडावर आणि माझ्या पोराचा आत्मा त्या डोंगरावर.
हा. ओ बाबू.
म्हणून माझ्या मी पोराला भेटायला गेले होते.
कधी?
मागच्या हप्त्यापासून गेले होते मी.
अरे बापरे, मग रे?
मी त्याला भेटून आल्यावर हिने कस काय लग्न केलं?
अरे अरे बाबू.
माझ्या होणाऱ्या नवऱ्यासंग हिनं कस काय लग्न केलं?
अरे आम्हाला सुनबाई आवडली म्हणून आम्ही लग्न लावले माऊलीचं तिच्याशी.
मग मी का बर नाही आवडली?
अरे बाबू, तू आत्मा आहे.
माझ्यात काय कमी आहे?
तू आत्मा आहे.
आत्मा नाही मी.
तू भयानक आत्मा आहे.
नाही.
अ, बाबू, इकडे वळ पटकन.
पोराला काय करेल?
अरे बाबू.
पोराला काय माझ्या नवऱ्यासंग लग्न केलं, मी हिला सोडणार नाही.
अरे, गपची बस. ही सुनबाई, सुनबाई घरामध्ये पळ लवकर.
हिला
सुनबाईला घरामध्ये घाल पटकन.
पोराला काय करेल ना ती? घेऊन जाईल मी तिला माझ्या संग.
शीतल, देवाचा अंगार आण पटकन, फुक लवकर. ती तशी जायची नाही.
तुला डेंजर आहे.
पटकन घाबरू नको, घाबरू नको. पुढे ए बाबू, ए अरे बाबू, दरवाजा लावून घेतो.
हो, अंधारात फुकू ना तिच्यावर.
अंगार आण ना मा. ओम साईनाथ आहे ना मा, बोल.
ओम साईनाथाय नमः.
जोरात जोरात. हं, पळाली.
चाल चाल चल.
ए ए, ती बाई कशी करू राहिली बाबू, पाहिली कशी? ए अरे बाबू, हो, कशी करू राहिली, तरफड राहिली ती.
तुम्ही मला तडफडवलंय ना, मी तुम्हाला सोडणार नाही एकेकाला.
हा.
मी परत येईन.
हा.
ती गायब झाली.
गायब झाली?
गायब झाली, गायब झाली.
अरे बाबू, अरे गेली कुठं ती? पहिले तू माऊलीचं, माऊली का पाय पहिले, तू माऊली का पाय पहिले. माऊली, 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 उठ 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 उठ, घरामध्ये चाल, बाहेर झोपू नको.
घरात चला, घरात चला.
चल चल लवकर, त्याला घे ना.
उडी मार, उडी मार.
चल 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 लवकर.